हगवणे कुटुंबाविरोधातील तक्रारीकडे महिला आयोगाचंही दुर्लक्ष. मोठी सून मयुरी जगतापच्या तक्रारीवरती काहीच कारवाई नाही. तक्रारीची दखल घेतली असती तर वैष्णवी जिवंत असती, मयुरी जगतापची प्रतिक्रिया. वैष्णवी आत्महत्या प्रकरणी फरार सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला अखेर अटक. पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई. नवरा, सासू आणि नंदेला आधीच अटक. आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेआधीचं सीसीटीव्ही फुटेज समोर. हगवणेसोबत 3 जण होते उपस्थित. या तिघांमध्ये हगवणेंना मदत केल्याचा अंदाज. उपमुख्यमंत्री अजित पवार आज वैष्णवीच्या आईवडिलांची सांत्वनपर भेट घेणार. कोल्हापूरचा दौरा संपल्यानंतर संध्याकाळी भेट घेणार, अजित पवारांची माहिती. वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये चुलत सासरा संजय हगवणेसह सुनील चांदोरेला पोलिसांनी घेतलं होतं ताब्यात. आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला पळून जाण्यात मदत केल्याच्या संशयाखाली चौकशी. वैष्णवीच्या नातेवाईकांना बंदूक दाखवून धमकावणाऱ्या निलेश चव्हाण विरोधात गुन्हा दाखल. कसपटे कुटुंबीय बाळाला ताब्यात घेण्यासाठी गेले असताना जीवे मारण्याची दिली होती धमकी. वारजे पोलिसांकडून चौकशी. Beed मध्ये पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाकडून गोळीबार. गोळीबारामध्ये चोरट्याचा मृत्यू. Beed च्या लिंबा गणेश परिसरातील घटना. Nashik मध्ये Gadchiroli मध्ये टीव्हीवरील चॅनल पाहण्याच्या वादातून 10 वर्षाच्या मुलीची आत्महत्या. कोरची तालुक्यातील बोडेना गावातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. Nashik मध्ये कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या लढाऊ वैमानिकांच्या 43व्या तुकडीचा पदवी प्रदान सोहळा थाटात सुरू. Director general and colonel commander lieutenant general Vinod Nambiar यांची प्रमुख उपस्थिती. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय. पुढच्या 36 तासामध्ये कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा.